फडणवीस साहेब, की त्याला एक साधन सुचिता. आम्ही रस्त्यावर एखादी गोष्ट चुकीची केली की तुम्ही आम्हाला शिक्षा घडवता, सिग्नल तोडला, अमुक केलं, तमुक केलं. तुम्ही काय केलं तर आम्ही तुमच्याबद्दल काय करायचं? अनपार्लमेंटरी शब्दाचा उपयोग ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी तुम्हाला आता तुमच्या मिसेस जाताना म्हणली चांगलं खोदा त्यांना, म्हटलं तुम्ही करताय ते कमी आहे का? आत्ता त्या मला जाताना म्हणाल्या. पण मी तर खरं सांगतो की हे तुम्ही ज्यावेळी चुकीचं बोलता आम्हाला नाही का वाईट वाटत, आम्हाला नाही का त्याचा त्रास होत की आम्ही कुणाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे हे आमच्यावर राहत. बरं, सत्ता म्हणजे तुम्ही लोकसेवक आहात हो, तुम्ही राज्यकर्ते नाही आहात. आम्ही तुम्हाला निवडून दिले कारण आम्हाला आमच्यामध्ये तेवढी पात्रता नाही आहे, आम्ही नाही करू शकत हा कारभार. आम्ही तुम्हाला, तुम्हीच चालवा आमच्यासाठी.